दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट चोवीस जून दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. धरणातनं गेल्या चार दिवसापासून भीमा नदीच्या पात्रामध्ये पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणासाठी म्हणून पाणी सोडलं जातं भीमा नदीच्या पात्रामध्ये. ते पाणी आज वाढवण्यात आलं आहे. आता पस्तीस हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मिती करता असा एकूण छत्तीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये आहे. आता मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणातून चाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात येणार आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक इतका असणार आहे. यामुळे भीमा नदीची पाणी पातळी कमालीची वाढणार आहे. यासह भीमा सीना जोड कालव्यामध्ये सातशे क्युसेकने आणि मुख्य कालव्यात पाचशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक आहे ती कमी झाली, ती बारा हजार एकशे अठरा क्युसेक इतकी आहे. उजनी धरण आता चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीत आहे. आज पावसाचे नोंद उजनी धरणावर नाही आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे तीन पॉईंट पन्नास टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे एकोणचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी इतकं आहे. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रातून सतत पाणी सोडलं जात आहे आणि हो विसर्ग आज वाढवण्यात आलेला आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातल्या वीर धरणामधून सध्या सहा हजार पाचशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि हा विसर्ग दुपारी अकरा वाजल्यापासून वाढवला जाईल असं वीर धरण व्यवस्थापनानं कळवलेलं आहे. दुप सकाळ म्हणजे अकरा वाजल्यापासून जवळपास पंधरा हजार चारशे अकरा क्युसेक्सचा एकूण विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये सांडव्याद्वारे तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक आणि विद्युतगृहातून पंधराशे क्युसेकचा विसर्ग असणार आहे. त्याकरता नीरा नदीच्या काठी सतर्कते सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्याच भीमा नदी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये चाळीस हजार क्युसेकनं वाहते आहे. यात आणखीन वाढ होणार आहे. भीमा नदीवरचे जे बंधारे आहेत ते सगळे पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नीरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस सुरू आहे. आजही भाटघर धरणावर एकोणीस, नीरा देवघरवर एकोणपन्नास, गुंजवणी प्रकल्पावर त्रेपन्न मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वीर धरण हे त्र्याऐंशी पॉईंट एकोणीस टक्के भरलेलं आहे. सध्या सहा हजार तीनशे सदतीस क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. मात्र यात आता वाढ होत आहे. भाटघर धरण जे आहे ते चोवीस पॉईंट पंचावन्न टक्के भरले, नीरा देवघर सत्तावीस पॉईंट पंच्याऐंशी, वीर त्र्याऐंशी पॉईंट एकोणीस आणि गुंजवणी प्रकल्प सत्तेचाळीस पॉईंट चौतीस टक्के भरलेला आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा भीमा नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे.